नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की घरकुल योजनेबद्दल कोणते कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर पूर्ण माहिती देणार आहे. किती प्रकारचे घरकुल योजना राबविण्यात येत आहे आणि ग्रामीण आणि शहरी भागासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तत्पुरती जर मित्रांनो तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज प्राप्त होत राहतील. सर्वात प्रथम मित्रांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री राजनाथ सिंग चौहान यांनी मिळून मित्रांनो वीस लाख घरं मंजूर करण्यात आलेले आहे. गोरगरिबासाठी जे काही काम करू शकत नाही, ज्यांना कोणाला कोणी सहारा नाही, त्यांच्यासाठी मित्रांनो वीस लाख घरं मंजूर करण्यात आलेले आहे. जर मित्रांनो तुमच्यापाशी जर इतके सारे डॉक्युमेंट्स असतील, आम्ही जे डॉक्युमेंट्स सांगणार आहे ते डॉक्युमेंट जर तुमच्यापाशी असतील तर तुम्ही पण या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि वीस लाखामधलं एक घर तुम्हाला पण भेटू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये तेच संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हररोज प्राप्त होत राहतील. सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला सांगतो की आपल्या योज आपल्या केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भरपूर सारे स्कीम राबविण्यात येत आहे. ते कोणते कोणते स्कीम्स आहेत, ते तुम्ही योजनेमध्ये बसतात का ते पहिले सर्वात प्रथम बघा. बघा मित्रांनो, रमाई आवास योजना ही सर्वात प्रथम पहिली स्कीम आहे. रमाई आवास योजना मित्रांनो ग्रामीण भागासाठी याला एक लाख बत्तीस हजार रुपयाचा सबसिडी देण्यात येत आहे आणि दुसरी शहरी भागासाठी मित्रांनो अडीच लाखापासूनची तुम्हाला या योजनेमध्ये सबसिडी देण्यात येत आहे. ओके, ही झाली सर्वात प्रथम मित्रांनो रमाई आवास योजना. तुम्ही हे जर या योजनेमध्ये बसत असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात मित्रांनो. ओके, आता ही योजना अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी आहे. यामध्ये दोनशे एकोणसत्तर चौरस फुटाची घरकुल मिळणारी जागा लागते. ओके, या योजनेसाठी महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पंधरा वर्षाची वास्तविक असणे गरजेचे आहे. बे बेघर किंवा पक्के घर नसले पाहिजे लाभ घेण्यासाठी. ओके मित्रांनो, वैयक्तिक आर्थिक जात सर्वेक्षण सेक्शन दोन हजार अकरा प्राधान्यक्रम यादी बाहेरच असावा. इतके सारे योजना टर्म्स अँड कंडिशन आहे रमाई आवास योजनेमध्ये, हे तुम्ही सविस्तर ऐकून घ्या मी जे सांगतो. आता दुसरी मित्रांनो कोणती आहे, शबरी पारधी आदिवास आवास योजना. ओके, ही योजना आहे काय मित्रांनो, ही दोन नंबरची योजना आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो ग्रामीणसाठी एक लाख बत्तीस हजार रुपयाचं सबसिडी देण्यात येत आहे आणि शहरी भागासाठी अडीच लाखापासूनची सबसिडी देण्यात येत आहे. याच्यासाठी पण मित्रांनो आम्ही जेवढे आता ही तुम्हाला स्कीम्स वाचून दाखवणार आहे त्या सर्व स्कीमसाठी एवढेच डॉक्युमेंट लागणार आहे, आम्ही तुम्हाला जेवढे डॉक्युमेंट सांगणार आहे. ओके, एवढे मित्रांनो. आता या योजनेमध्ये पण सेम मित्रांनो रमाई घरकुल योजनेसारखेच मित्रांनो त्याला टर्म्स अँड कंडिशन आहे. ओके, आता यशवंत चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजना ही एक योजना आहे मित्रांनो. या योजनेसाठी मित्रांनो कोणते टर्म्स आहे, लाभ घेण्यासाठी कुटुंब विमुक्त जाती आणि भटक्या जमाती प्रवर्गातील असणे गरजेचं आहे.
ओके, कुटुंबाचे उत्पन्न एक लाख वीस हजारापेक्षा कमी असावे. दुसरं मित्रांनो, कुटुंब बेघर किंवा झोपडी कच्चेवर किंवा पालन राहणारे असावे. कच्चेवर म्हणजे कच्चे मकान. ओके, ही झाली मित्रांनो तीन स्कीम्स. आता मित्रांनो चौथी कोणती आहे? modi awas gharkul yojana. Okay, modi awas gharkul yojana आहे मित्रांनो, याच्यासाठी एक लाख वीस हजार रुपयाची सबसिडी देण्यात येते ग्रामीण भागासाठी आणि श डोंगर आणि नक्षलवादी भागासाठी एक लाख तीस हजार रुपये सबसिडी देण्यात येते. याच्यामध्ये शहरी भागासाठी स्कीम नाही modi awas gharkul योजनेमध्ये. ओके, आता पंडित दीनदयाळ एक घरकुल योजना आहे मित्रांनो. या योजनेमध्ये मग मित्रांनो सेम टर्म्स अँड कंडिशन आहे. ओके, आता मित्रांनो पाच सहावी कोणती मित्रांनो? सहावी आणि सातवी योजना म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि प्रधानमंत्री आवास योजना शहरी, ही दोन योजना आहे. या दोन योजनेमध्ये जे डॉक्युमेंट्स आहे ते समजा योजनेसाठी हेच डॉक्युमेंट लागणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी पूर्ण माहिती देणार आहे. कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, ही डॉक्युमेंट्स घेऊनच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि आपलं जर घर कच्चा असेल किंवा पत्र्याचा असेल किंवा झोपडपट्टी असेल तर ते या योजनेसाठी तुम्ही लाभ घेऊ शकता. ओके, आता मित्रांनो तुम्हाला सर्वात प्रथम मी आम्ही जी स्क्रीन लावलेली पाठीमागं त्या स्क्रीनमध्ये तुम्हाला एकदम स्पष्ट दिसावं म्हणून मी तुम्हाला रेकॉर्ड करून दाखवित आहे. प्रथम तुम्हाला कागदपत्र कोणते कोणते लागणार आहे, लागणारी कागदपत्रे कोणती कोणती आहे बघा. सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला सांगतो, सातबारा उतारा ही एक तुम्हाला लागणार आहे. तुमच्या जागेचा सातबारा उतारा किंवा पी टी आर किंवा मालमत्ता नोंदणी पत्र ही तुम्हाला तिन्हीपैकी एक डॉक्युमेंट्स पाहिजे. ओके, ही डॉक्युमेंट्स तुम्हाला जे सांगतो हे डॉक्युमेंट्स आहे. ओके, आता दुसरं मित्रांनो ग्रामपंचायत प्रमाणपत्र. ग्रामपंचायत प्रमाणपत्रामध्ये दोन तीन प्रमाणपत्र येतात मित्रांनो. अधिवास प्रमाणपत्र एक येतो, रहिवासी प्रमाणपत्र एक येतो, डोमोसाईल प्रमाणपत्र एक येतो. ओके, इतके सारे ही ग्रामपंचायत प्रमाणपत्र आहे. आता मित्रांनो तिसरं कोणतं आहे? जातीचे प्रमाणपत्र. म्हणजे जर तुम्ही जातीच्यामध्ये मोडत असाल तर ते जातीचे प्रमाणपत्र पण तुम्हाला लागणार आहे. जातीचे प्रमाणपत्र म्हणजे तुमच्यापाशी S T, S C, O B C कोणती जरी जातीचं प्रमाणपत्र असेल तुम्ही जातीचं प्रमाणपत्र एक जोडू शकतात. आणि आम्ही जे सात स्कीम सांगितलेले त्या सात स्कीममध्ये तुम्हाला जातीमध्ये असल्यावरच त्या सात स्कीममध्ये कोणत्या तरी एका स्कीममध्ये तुम्ही बसून जातात. आता मित्रांनो चौथा म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड खूप कंपल्सरी झालेलं आहे. तुमचं आधार कार्ड अपडेट पण असणं खूप गरजेचं आहे. आधार कार्डमध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्ही ज्या घरकुल ज्या गावामध्ये जे घरकुलचं योजनेचा लाभ घेणार आहे तुमच्या आधारमध्ये तोच ॲड्रेस असणं खूप गरजेचं आहे. जसं की जर तुम्ही जर एक एक्झाम्पलमध्ये तुम्ही जर कोणत्या गावात राहत असाल तर तुमच्या आधारमध्ये तोच ॲड्रेस असणे खूप गरजेचं आहे. ओके, आता दुसरं म्हणजे मित्रांनो राशन कार्ड. तुमच्यापाशी रेशन कार्ड असणे खूप गरजेचं आहे. त्याच पत्त्याचा राशन कार्ड असणे पण खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव पण असणं गरजेचं आहे, ते बी एकदम ॲक्युरेटमध्ये. ओके, आता मित्रांनो मतदान कार्ड, ओळखपत्र. ओळखपत्र पण असणं तुमच्यापाशी खूप गरजेचं आहे. ओळखपत्रामध्ये जर काय नावामध्ये मिस्टेक असेल, कारण तुम्ही जर लई जुनं जर ओळखपत्र काढलेलं असेल तर या त्या योजना त्या मतदान का मतदान कार्डमध्ये तुमचं जर नाव काही प्रॉब्लेम असेल, वेगळंच नाव कोणतं असेल, काही नाव शॉर्टमध्ये असेल तर ते मतदान कार्ड एक तुमचं दुरुस्त करून घ्या. मतदान कार्ड एक क्लिअर लागत असतं.
लाईट बिल एक मित्रांनो, तुम्ही ज्या जागेमध्ये राहतात त्या जागेमध्ये तुमचे लाईट बिल असणे खूप गरजेचं आहे. ओके, आता मित्रांनो दुसरा ग्रामीण भागासाठी मनरेगा जॉब कार्ड एक लागत असतो मित्रांनो. जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये जर असतील तर तुम्हाला ग्रामीण भागामध्ये तुम्हाला जॉब कार्ड काढून तुम्हाला पुन्हा मग घरकुल योजनेचा लाभ घ्यावा लागेल. ओके, मग तर लास्ट आहे मित्रांनो bank passbook xerox. Bank passbook xerox तोच बँक पासबुकचा झेरॉक्स द्यावा लागेल मित्रांनो जो तुमच्या आधारमध्ये लिंक आहे. कारण मित्रांनो शासनाचे असे भरपूर स्कीम्स आहे की त्या स्कीमचे तुम्हाला डायरेक्ट डी बी टी मार्फत तुमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होत आहेत. लाडकी बहीण असो किंवा संजय गांधी निराधार असो, श्रावणबाळा असो किंवा पी एम किसानचा हप्ता असो किंवा शा लेकराची स्कॉलरशिप असो, शासनाचे जेवढे पण स्कीम्स आहेत त्या सर्व स्कीमचे पैसे डी बी टी मार्फत तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येत आहेत. ओके, जर तुमच्या आधारमध्ये जर बँक लिंक नसेल तर तुम्हाला तुमच्या योजनेचे पैसे भेटत नाही आणि तुमच्या योजनेचे जर पैसे आले नाही तर तुम्ही परेशान होऊन जाता. त्याच्यामुळे मित्रांनो आम्ही पाठीमागं आमच्या चॅनलमध्ये एक व्हिडिओ सोडलेला आहे, ते व्हिडिओमध्ये तुम्ही आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देणार आहे त्याची. त्या लिंकवर जाऊन तुमच्या आधारमध्ये कोणती बँक लिंक आहे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीनं एक ओ टी पीच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. पण त्याच्या अगोदर तुम्हाला आधारमध्ये तुमच्या मोबाईल नंबर लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, इतके सारे प्रॉ डॉक्युमेंट्स लागत आहेत. अजून तुम्हाला मित्रांनो तुमच्यापाशी पासपोर्ट साईज फोटो दोन असणं खूप गरजेचं आहे, पासपोर्ट साईज फोटो. आणि दुसरा म्हणजे मित्रांनो तुम्हाला अजून एक ॲफिडेविट एक लागत असतो. त्या ॲफिडेविटमध्ये तुम्हाला तुमच्या जो कोई आराखडा असतो तुमच्या जागेचा आणि तुमच्या एक शपथपत्र म्हणून एक नोटरी करून घ्यावं लागते. इतके सारे मित्रांनो दहा ते बारा डॉक्युमेंट्स तुम्हाला लागत आहेत. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो की ही डॉक्युमेंट तुम्हाला कुठं घेऊन जायचे, ही डॉक्युमेंट कुठं सादर करायचे. जर मित्रांनो तुम्ही शहरी भागामध्ये जर फॉर्म भरत असाल, शहरी भागासाठी जर तुम्ही लाभ घेण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्हाला मित्रांनो तुमच्या नगरपालिका, नगरपंचायत किंवा म्युनिसिपल कॉर्पोरेशन, नगर महानगरपालिका इतके सारे तुम्ही जागेवर तुम्ही नगरपंचायत तुम्ही इतके साऱ्या जागेवर तुम्ही आपला फॉर्म जमा करू शकता. जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये असाल तर ग्रामीण भागासाठी मित्रांनो तुम्हाला आपल्या ग्रामसेवक किंवा पंचायत समिती, तुमच्या एरियामध्ये जी पंचायत समिती येते, तुमच्या तालुक्यामध्ये जी पंचायत समिती येते त्या पंचायत समिती पण तुम्ही फॉर्म दाखल करू शकता. आता या योजनेचं मित्रांनो जर ग्राम पंच तुम्ही जर ग्रामीण भागामध्ये असाल तर तुमची मित्रांनो जी फॉर्म कराय फॉर्म निवडायची जी पद्धत आहे मित्रांनो, तर ते फॉर्म निवडायची पद्धत पण तुम्हाला ग्रामसेवकला विचारावं लागेल. कारण ते जे पहिल्या टप्प्यामध्ये जे फॉर्म सिलेक्ट होतात त्याची प्रोसिजर वेगळी असते. ओके, ही समजी माहिती तुम्ही ग्रामसेवककडून एक विचारू शकतात फॉर्म भरायच्या अगोदर. ओके मित्रांनो, आता मित्रांनो तुम्हाला सांगतो की इतके डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करा, आम्ही कमेंटचं रिप्लाय पण देतात. ओके, या योजनेचा मित्रांनो तुम्हाला लाभ घेण्यासाठी तुमच्या पाशी तुमच्या तुमच्यापाशी इतके डॉक्युमेंट्स असणे खूप गरजेचं आहे. जर तुमच्यापाशी डॉक्युमेंट नसतील तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ओके, चला मग मित्रांनो काय प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा, कमेंटमध्ये आम्ही रिप्लाय द्यायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.